AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
आज अकोले नगरीमध्ये आमदार बच्चू कडू यांचे आगमन झाले. अकोले तालुक्यात साई केअर हॉस्पिटल मोफत आरोग्य तपासणी उद्घाटन कार्यक्रमासाठी प्रहारचे आमदार बच्चू कडू आले होते. यावेळी त्यांनी शेतकरी प्रश्नावर तसेच दिव्यांग आणि ग्रामपंचायत कर्मचारी या प्रश्नावर आपली प्रतिक्रिया देखील दिली. तसेच यावेळी प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांच्या हस्ते दैनिक समर्थ गावकरी वर्धापन दिन व दीपावली विशेषांकाचे प्रकाशन केले गेले. तर यावेळी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचा वार्षिक अहवाल त्यांना देण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस तथा दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला. शेतकऱ्यांविषयी आपण प्रत्येक वेळेला आवाज उठवला आहे आणि त्याचबरोबर आत्ताच्या जी विधानसभा चालू आहे त्यामध्ये पण तुम्ही खूप आवाज उठवत आहे, तरी सरकारकडून त्या बाबतीत कोणतीही आशेची किरण दिसत नाही. या बाबतीत आपलं काय मत आहे सर?
कसं आहे, एवढा सोपा प्रश्न नाही आहे का मी आवाज उठवला आणि लगेच ते कारवाई होईल. त्याच्यामागं जनसामान्याचा पाठिंबा पण पाहिजे असतं. आम्ही आमचं काम आहे विधानसभेमध्ये आवाज उठवणं आणि त्या आवाजाला साथ देणं. हे जेथपर्यंत शेतकरी साथ देणार नाही तेपर्यंत त्या आवाजाला किंमत राहणार नाही. आम्ही आमचं कर्तव्य करतो आहे, खाली शेतकऱ्यांना केलं पाहिजे ना.
सर, त्याचबरोबर अपंगाबद्दल पण आपलं खूप सारं प्रखर बोलणं असतं, तर त्याबद्दल आपलं काय मत आहे?
त्या दिव्यांगांचं आत्ता आपण दिव्यांग मंत्रालय केलं, पण बजेटमध्ये त्याला काही तरतूद ठेवल्या गेली नाही. 1400 कोटी रुपये ठेवल्या गेले. आमचं म्हणणं आहे का 5% वाटा हा दिव्यांगासाठी खाली म्हणजे तरतूद ठेवावी बजेटमध्ये, तर 30 ते 35 हजार कोटी रुपये ठेवावं लागेल आणि त्यासाठी आपण भांडतो आहे.
साहेब, शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं आहे. मध्ये एकतर दुष्काळ पडला, त्यानंतर अवकाळी झाली, तर दोन्हीमध्ये पण प्रचंड नुकसान झालं आहे. नाशिक असेल, अहमदनगर जिल्हा असेल, प्रचंड मोठं नुकसान आहे या ठिकाणी. पण तुम्ही नेहमी शेतकऱ्यांबद्दल आवाज उठवता.
नुकसान भरपाई तर झाल्यावर पंचनामे होणार, ते भेटणारच, पण कायमची व्यवस्था झाली पाहिजे ना. हे शेतकऱ्याचं एका वर्षात 3 ते 4 वेळा नुकसान होतं. म्हणजे कधी रोग येतं तर कधी गारपीट येतं, कधी वादळ येतं, कधी ऊन जास्त तपतं. हा कायमचा रोग आहे, तो काही एका दिवसाचा आणि एका वर्षाचा नाही आहे, पण ते कायमस्वरूपी त्याची व्यवस्था करावं लागेल. आणि म्हणून आम्ही म्हणतो आहे का शेती व्यवसाय हा MREGSशी जोडला पाहिजे. किमान मजुरीचा खर्च शेतीमधला सरकारनं कव्हर केला पाहिजे, तेव्हा त्याला कुठेतरी या सगळ्या नुकसान भरपाईतून बाहेर निघता येईल.
साहेब, नेहमी हमीभावावर तुम्ही बोलत असता, आत्तापर्यंतही हमीभाव भेटत नाही आहे, तर याबद्दल तुम्ही आता यापुढे कसा आवाज उठवणार आहात?
आम्ही आता एक परिषद आम्ही ठेवतो आहे, पंजाबचे काही नेते आणि आम्ही सगळे मिळून एक स्वामीनाथन आयोगाच्या संदर्भात समोर एक रचना करू, प्लॅनिंग करून समोर जाऊ.
आम्ही संगमनेर, अकोला आणि परिसरातील सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी येऊन भाऊंचा सत्कार केला आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्यांविषयी भाऊंबरोबर सविस्तर अशी चर्चा या ठिकाणी आम्ही घडवून आणली आणि ती चर्चा अतिशय सकारात्मक झाली. कारण भाऊंनी ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचा ग्रामीण भागातला पूर्ण कणा हा ग्रामपंचायतीवर आधारित आहे आणि ग्रामीण स्तरावरील ज्याप्रमाणे इमारतीचा पाया मजबूत असला तर त्या ठिकाणी कळस व्यवस्थित मजबूत असा राहीन, ही भाऊंची संकल्पना आहे. भाऊ नेहमी ग्रामीण भागाचा विचार करतात, खेड्याचा विचार करतात, शहरापेक्षा खेड्याकडे लक्ष द्या असं सांगतात. आणि त्यासाठी भाऊंकडं आम्ही की ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना ज्याप्रमाणे नगरपालिका, नगरपरिषद आणि जिल्हा परिषद हे ग्रामपंचायत कर्मचारी जे काम करतात तेच काम ग्रामपंचायत स्तरावरती ग्रामपंचायत ते काम करतायत. लिपिक वर्गीय जन्ममृत्यूचे नोंदी असेल, दाखले वगैरे जे कामं असतील ते करतायत. ज्याप्रमाणे नगरपालिकेचा पाणीपुरवठा कर्मचारी नगरपालिकेमध्ये पाणी पुरवठ्याचं, पाणी वाटपाचं काम करतो, त्याच पद्धतीनं ग्रामपंचायत कर्मचारी पाणी वाटपाचं काम करतो. नगरपालिकेचा शिपाई वर्ग साफसफाई असेल किंवा आरोग्याच्या दृष्टीनं जे काही फॉगिंग वगैरे करत असेल तर तेच काम ग्रामपंचायत कर्मचारी करतो. आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी हे केलेल्या कामाची पोचपावती आता ज्यावेळेस कोविड सदृश आजाराने आपल्या राज्यामध्ये किंवा देशामध्ये संपूर्ण 3 वर्ष थैमान घातलं, त्यावेळेस सर्व माणसं घरामध्ये बसलेले असायचे आणि ग्रामपंचायत कर्मचारी हा ग्राउंड लेवलवर काम करायचा. वरिष्ठ अधिकारी देखील आम्हाला हुकूम स्वरूपामध्ये आदेश सोडायचे आणि त्याची संपूर्ण अंमलबजावणी ग्रामपंचायत स्तरावरून ग्रामपंचायत कर्मचारी करत आहेत. याचा ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना रास्त अभिमान आहे आणि या आम्ही कळकळीची विनंती भाऊंसमोर या ठिकाणी मांडली. त्यात आमची सकारात्मक अशी चर्चा झाली आणि भाऊंनी सकारात्मक असा दृष्टिकोन आमच्याभोवती मान्य केला.
यावेळी संदीप साळवे, जनार्दन नवले, प्रहार दिव्यांग सेल उत्तर नगर जिल्हा अध्यक्ष अमर अरविंद मुरुमकर, त्याचबरोबर तालुका अध्यक्ष महेश मंडलिक, तुषार वाघचौरे, बोराडे आणि ग्रामपंचायत कर्मचारी संघटना ह्या उपस्थित होत्या. AVP न्यूजसाठी विशाल आवारी, अकोले, अहमदनगर.